सत्तेचाळीस वर्षानंतर पुन्हा एकदा गप्पा रंगल्या, निमित्त होते स्नेहसंमेलन. जयराम स्वामींच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या सातारा जिल्ह्यातील वडगाव येथील जयराम स्वामी विद्या मंदिर या शाळेचं स्नेहसंमेलन आयोजित करण्याचं ठरलं. दिनकर भुजबळ यांनी पुढाकार घेतला. सर्वांनी यास प्रतिसाद दिला. यासाठी दिनकर भुजबळ यांनी आम्ही शाळकरी एस एस सी एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर बॅचमधील सर्व मित्रमैत्रिणींचा ग्रुप तयार केला. या माध्यमातून त्यांनी सर्व विद्यार्थ्यांचा फोन नंबर मिळवून व्हॉट्सॲप ग्रुप तयार करून सर्वांशी संपर्क केला. विद्यार्थी कोणी डॉक्टर, कोणी इंजिनियर, कोणी शासकीय कर्मचारी, कोणी बँक कर्मचारी, पोलीस निरीक्षक आहेत, तर कोणी बळीराजाच्या भूमिकेत कार्यरत आहेत. प्रत्येक जण आपल्या व्यवसायात पारंगत आहे. या सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना एकत्र बोलवून सर्वांचा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम व्हावा म्हणून विशेष प्रयत्न करण्यात आले. एस एस सी परीक्षेनंतर तब्बल सत्तेचाळीस वर्षांनी एकत्र भेटणार होते, त्यामुळे पराकोटीची उत्सुकता होती. हा दिवस प्रत्येकासाठी आनंदाचा होता. कार्यक्रमाच्या दिवशी साधारणपणे पंचेचाळीस विद्यार्थी विद्यार्थिनी हजर होते. ठरल्याप्रमाणे कार्यक्रम नियोजित वेळेत सुरू झाला. नवरत्न शिक्षकांपैकी सर्व Dutal sir, R G Kulkarni sir, Kundap sir, S R Gharge sir, Chavan madam हजर होते. आयाचित सर आणि नकाते सर काही कारणास्तव येऊ शकले नाहीत. त्यांनी व्हिडिओ कॉल करून शुभेच्छा दिल्या. अरुण जाधव सर यांनी प्रास्ताविक भाषण केले. प्रथम जे विद्यार्थी व जे शिक्षक आपल्यात नाहीत त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. अरुण जाधव सरांनी आपल्या प्रास्ताविक भाषणात त्यांनी शाळा सुरू झाल्यापासून ते आजपर्यंतचे सर्व मुद्दे घेऊन अष्टपैलू भाषण केले. त्यानंतर दिनकर भुजबळ यांनी स्नेहसंमेलन का करावं याचा सविस्तर विचार मांडले. दिनकर भुजबळ एक धाडसी गिर्यारोहक, एक चांगले पत्रकार आहेत. रायगड जिल्ह्यात त्यांचं चांगलं सामाजिक कार्य आहे. तसेच डॉक्टर विजय भंडारे यांनी त्यांचे अभ्यासू भाषण केले. ते पुण्यातील आयुर्वेदिक कॉलेजचे प्रिन्सिपल होते. तसेच सुरेश जाधव, दिलीप घारगे, शिरीष घारगे, सुनील दळवी, आर बी शिंदे, जयश्री माने, छाया यादव, पद्मजा माने, अक्काताई दुटाळ यांनी आम्ही कसे घडलो यावर विचार मांडले. प्रत्येकानं स्वतःची ओळख करून दिली. या कार्यक्रमानंतर स्नेहभोजनाचा स्वाद प्रत्येकाने घेतला आणि सर्वांनी हा कार्यक्रम आठवणीत राहावा म्हणून फेटे बांधून चांगले फोटो काढले आणि गप्पा गोष्टी केल्या. अशा प्रकारे स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आनंदी उत्साही वातावरणात अविस्मरणीय असा संपन्न झाला. यापुढे आपण पुन्हा पुन्हा भेटत राहू असा संकल्प केला. डॉक्टर विजय भंडारे, पद्मजा माने हे पुण्याहून तर छाया यादव, छाया नागमल मुंबई येथून या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले. मुख्याध्यापक जे बी घारगे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दिनकर भुजबळ यांनी पाहिले. Maharashtra news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.